नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. पंच्याहत्तर वयानंतरचे नव्याण्णव टक्के मृत्यू फक्त या पाच कारणांनी होतात. तुम्हाला हे माहीत आहे का की ते कारणं काय आहे? काही मोजकी कारणं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की एवढं वय झालं की मरण येणारच, हे अगदी नैसर्गिक आहे. पण सत्य हे आहे की बहुतांश मृत्यू टाळता येण्याजोगे असतात, अशा धोक्यांमुळे जे केवळ लक्षात घेतले जात नाही आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. त्यावेळी आरोग्य आधीच ढासळलेलं असतं आणि काही पर्याय उरलेले नसतातच. पण जर तुम्ही हे धोके आत्ताच ओळखले तर स्वतःचं संरक्षण करणं आणि तुमचं आयुष्य अधिक काळ अधिक चांगल्या पद्धतीने जगणं शक्य होऊ शकतं, जसं कधी कल्पनाही केली नसेल. या व्हिडिओमध्ये आपण पंच्याहत्तर वर्षानंतरच्या मृत्यूचं मुख्य कारण ठरणाऱ्या पाच गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या जवळपास सगळ्या मृत्यूंना जबाबदार आहेत. यातील काही कारणं तुम्हाला साधी वाटतील, पण काहींना नक्कीच आश्चर्य वाटेल. एक मात्र नक्की, ही कारणं ओळखणं म्हणजे ती टाळण्याचं पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. ही फक्त आकडेवारी नाही आहे बरं का, ही खरी माणसं आहेत, कुटुंबाचं दुःख आहे आणि काही अशा निवडीसुद्धा आहेत ज्या तुमचं आयुष्य टिकवू शकतात किंवा ते खूपच लवकर संपूसुद्धा शकतात. त्यामुळे शेवटपर्यंत पहा, कारण की पाच कारणं टाळता येणारी आहेत. अनेक लोकांनी छोट्या छोट्या सवयी बदलून या धोक्यांपासून स्वतःला दूर ठेवलं आहे, आपलं स्वावलंबन टिकून ठेवलं आहे आणि आपलं आयुष्य अनेक वर्षांनी वाढवलं आहे. तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावर ठरणार की पुढील वर्षांमध्ये तुम्ही किती सक्रिय, सक्षम आणि स्वावलंबी राहणार आहात. चला तर सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर मायबोली मराठी न्यूज हा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. पहिलं कारण, हृदयविकार. पंच्याहत्तर वर्षानंतर मृत्यूचं सर्वात मोठं कारण अजूनही हृदयविकारच आहे आणि तरीही बऱ्याच लोकांना हे कळतच नाही की आपल्याला यावर किती नियंत्रण ठेवता येतं. हृदय हा एक स्नायू आहे, इतर स्नायूंप्रमाणेच. त्याची नीट काळजी घेतली, व्यायाम केला, योग्य खाणं पाळलं तर ते बळकट राहतं. पण दुर्लक्ष केलं, हालचाल थांबली, चुकीचं खाणं सुरू झालं तर ते हळूहळू दुर्बल होतं. प्रश्न असा आहे की हृदय कमजोर होण्याचे संकेत अनेकदा आपल्याला जाणवतच नाहीत आणि जेव्हा काहीतरी लक्षात येतं तेव्हा बरंच काही घडून गेलेलं असतं. खूप लोकांना वाटतं की हळूहळू थकवा जाणवणं, थोडं चाललं की दम लागणं किंवा ऊर्जा कमी वाटणं हे सगळं वयाचं लक्षण आहे. पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं हृदय कमकुवत होत असल्याचे संकेत असू शकतात आणि ही बाब दुर्लक्षित करणं म्हणजे खूप मोठा धोका ठरू शकतो. हृदयविकाराचं एक मोठं कारण म्हणजे उच्च रक्तदाब. हा दाब अनेक वर्ष तुमच्या रक्तवाहिन्यांवरती सतत ताण देत असतो, ज्यामुळे हृदयावरती जास्त ओझं येतं. आणि अडचण ही की याची कोणतीही स्पष्ट लक्षणं नसतात, ना वेदना ना थेट त्रास. त्यामुळे लोक काहीच न झाल्यासारखं वागतात आणि मग अचानक हृदयविकाराचा झटका येतो, स्ट्रोक होतो आणि माणूस थेट हॉस्पिटलमध्ये.
दुसरं मोठं कारण म्हणजे खाण्याच्या सवयी. वर्षानुवर्ष फास्ट फूड, जास्त मीठ आणि वाईट चरबी असलेलं खाणं केल्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हळूहळू बंद होत जातात. रक्तप्रवाह अडथळलेला राहतो आणि इथे फक्त वाईट खाणं टाळणं पुरेसं नाही, चांगलं पोषणमूल्य असलेलं खाणं खूप गरजेचं आहे. कारण हृदय मजबूत राहण्यासाठी त्याला योग्य इंधन लागतं आणि जर तेच मिळत नसेल तर नुकसान सुरू होतं. आणखी एक कारण हालचालींचा अभाव. हृदय ही अशी गोष्ट नाही की बसून राहिली तरी चालेल. तुम्ही जर सतत एकाच जागी बसून राहिलात तर तुमचा रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू दुर्बल होतात आणि हृदयावरती ताण येतो. मॅरेथॉन धावण्याची अजिबात गरज नाही, पण रोज थोडं थोडं चालणं, थोडेसे स्ट्रेचिंग किंवा मग मग अगदी खुर्चीत बसून केले जाणारे हलके व्यायामसुद्धा हृदयाला बळकट ठेवतात आणि हृदयविकाराचा धोका खूपच कमी करतात. सर्वात मोठी चूक म्हणजे लोक हृदयविकाराला नशीब समजतात. माझ्या काकांना झाला होता त्यामुळे मला मला पण होणारच असं गृहीत धरलं जातं किंवा वय वाढलं की आलंच असं सुद्धा वाटतं. पण सत्य काय आहे? तुमचे रोजचे छोटे छोटे निर्णय, खाणं, चालणं, तणावाचं व्यवस्थापन हेच ठरवतात की तुमचं हृदय मजबूत राहील की नाही. जर या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती अशी, तुमचं हृदय निरोगी राहणार की नाही हे तुमच्या हातात आहे. तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावरच ठरू शकतं की पुढील कित्येक वर्ष तुमचं हृदय मजबूत राहील की नाही. आणि यासाठी सुरुवात करायची असेल तर योग्य वेळ म्हणजे आत्ताच. दुसरं कारण म्हणजे पडणं आणि दुखापती. पंच्याहत्तर वयानंतरचं वय गाठल्यानंतर सर्वात मोठा धोका कोणता? तर तो आजार नाही तर पडणं. हे काही सेकंदामध्ये घडतं. एक चुकीचं पाऊल, एक हलकीशी चक्कर किंवा घरात ओलसर झालेला फ्लोअर आणि एका क्षणामध्ये आयुष्य बदलून जातं. कधी कमरेला मार लागतो, कधी डोक्याला, तर कधी किरकोळ वाटणारी खरचटलेली जागासुद्धा गंभीर रूप धारण करते. आणि खरी अडचण ही असते की बऱ्याच लोकांना स्वतः किती नाजूक अवस्थेत आहे तेच समजत नाही तोपर्यंत की काहीतरी घडून गेलेलं असतं. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे वयोवृद्धांमध्ये पडणं हे जखमांमुळे होणाऱ्या मृत्यूचं सर्वात मोठं कारण आहे. दरवर्षी लाखो लोक अशा कारणांमुळे तातडीने रुग्णालयामध्ये भरती होतात आणि बऱ्याच जणांसाठी एकदाच पडणं म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या घसरणीची सुरुवात असते आणि त्यातून बरेचसे लोक पुन्हा कधीच पूर्वीसारखे उभे राहत नाही. कमरेला मार बसला की महिनोमहिने अंथरुणावर राहावं लागतं, स्वावलंबन हरवतं आणि त्यातून संसर्ग किंवा मग इतर गुंतागुंती वाढू लागतात. हे सगळं माहिती असून सुद्धा बहुतेक लोक पडल्यानंतरच याला गांभीर्यानं घेतात, तोपर्यंत दुर्लक्षच करत असतात. जसजसं वय वाढतं तसतसं आपलं संतुलन, स्नायूंची ताकद आणि पटकन प्रतिसाद देण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. पण ही घसरण इतकी हळू होते की त्यांचं लक्षातही येत नाही. तुम्हाला वाटतं मी तर घरात सहज फिरतो, रोजच्या सवयी चालू आहेत, पण एखाद्या दिवशी काही उचलताना थोडंसं वाकता आणि अचानक तोल जातो. मग गुरुत्वाकर्षण काम करतं आपलं.
शरीर पुन्हा पूर्वीसारखं लगेच सावरू शकत नाही आणि जे पूर्वी किरकोळ वाटायचं ते आता दुसरी मोठी दुखापत ठरू शकतं. या सगळ्यात अजून एक गंभीर गोष्ट आहे, ती म्हणजे पडल्यानंतर मनात निर्माण होणारी भीती. अनेक ज्येष्ठ नागरिक एकदा का पडले किंवा मग अगदी थोडक्यात वाचल्यानंतर चालणं बंद करतात. जिथे चढणं टाळतात, जिने चढणं चा टाळतात, घराबाहेर पडणं कमी करतात आणि जितकं कमी चालतात तितके स्नायू अजून दुर्बळ होत चालतात. जेवढे स्नायू दुर्बळ तेवढा पडण्याचा धोका जास्त. हे एक वाईट चक्र आहे आणि ते फार लवकर आपलं स्वावलंबन हिरावून नेतं. पण दिलासादायक गोष्ट अशी आहे की पडणं अपरिहार्य नाही. उलट काही साध्या आणि सोप्या उपायांनी हा धोका खूप कमी करता येतो. तुमचे पाय, कमरेचे स्नायू मजबूत करणं, संतुलन सुधारण्यासाठी हलका सराव करणं आणि घरात काही गोष्टी बदलणं, जसं की चांगलं प्रकाशयोजन ठेवणं, न सटकणारे गालिचे वापरणं, मजबूत रेलिंग लावणं, या सगळ्यामुळे तुमचं आयुष्य सुरक्षित आणि अधिक सक्रिय राहू शकतं. अजून एक मुद्दा लक्षात ठेवावा लागेल, तो म्हणजे काही औषधांचे दुष्परिणाम. काही वेळा दिली जाणारी औषधं चक्कर आणू शकतात, झोप येऊ शकते किंवा रक्तदाबात अचानक बदल होऊ शकतो. यामुळे पडण्याचा धोका वाढतो. जर तुम्हाला कधी झपाट्यानं उठताना चक्कर आली असेल तर ते तुमच्या शरीराचं सांगणं असतं की काहीतरी सुधारणा करायची गरज आहे. डॉक्टरांशी औषधांबद्दल मोकळेपणानं बोला. ती तुमच्या संतुलनावर परिणाम करतायत का हे बघा. हे लक्षात घेतलं पाहिजे तर तुमचं प्राणसुद्धा वाचू शकतं. पडणं म्हणजे फक्त वस्तूंमध्ये अडखळणं नाही, ती तुमचं शरीर मजबूत, स्थिर आणि सावध ठेवण्याची बाब आहे. कारण पंच्याहत्तर नंतरचा एक अपघातसुद्धा सगळं आयुष्य बदलून टाकू शकतो. पण जर आजच योग्य काळजी घेतली तर पुढचं आयुष्य अधिक सुरक्षित, स्वावलंबी आणि आनंददायक होऊ शकतं. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे असं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपल्या मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढचे उपयोगी व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तुमचं समर्थन मला अशीच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक सामग्री तयार करायला प्रोत्साहन देतं. तिसरं कारण म्हणजे श्वसनाशी संबंधित आजार. श्वास घेणं ही एक गोष्ट आहे की आपण ती रोज घेतो, पण तिचं महत्त्व आपल्याला तेव्हा कळतं जेव्हा श्वास घेणं कठीण होऊ लागतं. वय वाढत गेलं की फुफ्फुसं पूर्वीसारखी कार्यक्षम राहत नाही आणि सुरुवातीला साधी वाटणारी लक्षणं जसं की खोकला, दम लागणं किंवा छातीत जड वाटणं हळूहळू मोठ्या आजारांचं रूप धारण करू शकतात. पंच्याहत्तर वर्षानंतर श्वसनाचे विकार हे मृत्यूचं एक प्रमुख कारण बनतात, कारण ते थांबवता येत नाहीत असं नाही, तर लोक वेळ वेळेत त्यांच्याकडे लक्षच देत नाहीत. त्यात सगळ्यात मोठा धोका म्हणजे सी ओ पी डी, ज्याला आपण दीर्घकाळ चालणारा फुफ्फुसांचा आजार म्हणतो. यामध्ये इम्फायसेमा किंवा ब्रॉन्कायटिस हे दोन्ही आजार येतात. या आजारांमध्ये फुफ्फुसांचे मार्ग सुजतात आणि श्वास घेणं अधिक कठीण होतं.
अनेक वृद्ध लोक वारंवार खोकतात, सिटीळ आवाज येतो किंवा थोडंसं चाललं तरी दम लागतो, तरी ते म्हणतात वय झालं म्हणून होतं. पण ही लक्षणं तुमच्या फुफ्फुसांच्या मदतीसाठीची हाक असते, दुर्लक्ष करायचं नसतं. एक अत्यंत धोकादायक आजार म्हणजे निमोनिया. तो सुरुवातीला सर्दीसारखा वाटतो, छातीत जडपणा जाणवतो, ताप येतो, पण वृद्ध व्यक्तींसाठी निमोनिया फार गंभीर असतो, कारण वयानुसार शरीराची रोगांशी लढण्याची ताकद कमी होते. पंच्याहत्तर नंतर अनेक लोकांना यामुळे रुग्णालयामध्ये दाखल व्हावं लागतं आणि बरेच जण तर पुन्हा सावरतच नाहीत. याशिवाय अजून एक मोठा धोका म्हणजे खराब हवेचा परिणाम. वर्षानुवर्षे धूळ, धूर आणि प्रदूषण यांचा संपर्क फुफ्फुसांवर हळूहळू वाईट परिणाम करत राहतो. अगदी घराच्या आत सुद्धा बुरशी, प्राण्यांच्या केसांचे कण आणि गंधक वगैरे रसायनं या सगळ्यामुळे श्वास घेणं अधिक कठीण होतं. जर आधीपासूनच अस्थमा किंवा सी ओ पी डी असेल तर ही स्थिती आणखी बिघडते. पण काही साधे उपाय खूप उपयोगी ठरतात. घरातली हवा स्वच्छ ठेवणं, हवेचे स्वच्छ करणारे उपकरणं वापरणं आणि धुराचा किंवा धुळीचा संपर्क टाळणं हे सगळं फुफ्फुसं सुरक्षित ठेवायला मदत करतं. श्वसनासाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे हालचाल. अनेकांना हे माहीतच नसतं की फुफ्फुसांसाठीही व्यायाम गरजेचा असतो. जेव्हा तुम्ही चालता, हलता किंवा थोडं स्ट्रेचिंग करता तेव्हा फुफ्फुसं पूर्णपणे फुगतात, म्युकस बाहेर टाकतात आणि अधिक कार्यक्षम राहतात. पण जर तुम्ही दिवसभर बसूनच राहिलात तर फुफ्फुसं कमी काम करतात आणि त्यामुळे संसर्गाचं प्रमाण वाढतं. लस घेतली जाणं हे अजून एक महत्त्वाचं पाऊल आहे. निमोनिया, फ्लू आणि इतर संसर्गांपासून संरक्षण करणाऱ्या लसी या तुमचं आयुष्य वाचवू शकतात. पण अनेक वृद्ध लोक या लसींचं महत्त्व लक्षात घेत नाही. ही फक्त सर्दी टाळण्यासाठी नाही तर गंभीर त्रास टाळण्यासाठी आहे, जे तुम्हाला थेट रुग्णालयामध्ये नेऊ शकतात. एक छोटी सवय जसं की वेळच्या वेळी लस घेणं ही सौम्य आजार आणि गंभीर संकटं यामधला खूप मोठा फरक ठरू शकते. श्वास घेणं ही अशी गोष्ट आहे की ती त्रासदायक वाटू नये, पण पंच्याहत्तर नंतर अनेक लोकांना त्रास होतो कारण त्यांनी वेळेवर पावलं उचललेली नसतात. तुमची फुफ्फुसं तुमच्यासोबत प्रत्येक क्षण असतात तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी. त्यामुळे त्यांची काळजी घेणं, त्यांना बळकट ठेवणं आणि आजारांपासून त्यांचं रक्षण करणं हे तुमच्या आरोग्यासाठी आणि स्वावलंबनासाठी अत्यंत गरजेचं आहे. चौथं कारण आहे स्ट्रोक. स्ट्रोक अचानक होतो, कोणतीही पूर्वसूचना नाही आणि एका क्षणामध्ये सगळं आयुष्य बदलून जातं. पंच्याहत्तर नंतर मृत्यूचं हेही एक मोठं कारण ठरतं. पण आजही अनेक लोकांना हे लक्षातच येत नाही की स्ट्रोक येण्याआधी बरेच इशारे मिळतात आणि बऱ्याच धोक्यांवर त्यांचंच नियंत्रण असतं. खरी अडचण ही की स्ट्रोक नेहमी दुसरी संधी देत नाही. एकदा का स्ट्रोक झाला की बहुतेक वेळा मेंदूचं नुकसान कायमचं होतं. पण एक गोष्ट जे फार कमी लोकांना माहीत असते ती म्हणजे जवळपास ऐंशी टक्के स्ट्रोक्स टाळता येऊ शकतात. म्हणजेच तुम्ही जे आज निर्णय घ्याल ते ठरवतील की पुढे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल की संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांवरती अवलंबून राहाल. स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा मेंदूपर्यंत जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो किंवा एखाद्या रक्तवाहिनीमध्ये फाट पडतो.
असं झालं की काही मिनिटांमध्ये मेंदूतील पेशी मरायला लागतात. मेंदूला जितका वेळ ऑक्सिजन मिळत नाही तितकं नुकसान गंभीर होत जातं. काही स्ट्रोक सौम्य असतात, थोडा गोंधळ, थोडासा अशक्तपणा वाटतो आणि तो निघून जातो. पण काही स्ट्रोक्स इतके गंभीर असतात की माणूस अर्धवट अपंग होतो, बोलू शकत नाही किंवा पूर्णपणे दुसऱ्यांवर अवलंबून होतो. आणि बऱ्याच वेळा स्ट्रोक थेट जीवावरती सुद्धा बेततो. स्ट्रोकचा सर्वात मोठा धोका म्हणजे उच्च रक्तदाब. वर्षानुवर्षे रक्तवाहिन्यांवर होणारा ताण त्या कमजोर कर करतो, ज्यामुळे त्या सहज फाटू शकतात किंवा अडथळले जाऊ शकतात. आणि हृदयविकाराप्रमाणेच उच्च रक्तदाबाची लक्षणं बाहेरून दिसत नाही, म्हणूनच अनेक लोकांना हे माहीतच नसतं की ते धोक्यात आहेत, तोपर्यंत की अचानक स्ट्रोक होतो. दुसरं कारण आहे हृदयाच्या ठोकरांमध्ये अनियमितता, विशेषतः ॲट्रियल फिब्रिलेशन. अनेक ज्येष्ठ नागरिकांना हृदयाचे ठोके नियमित नसतात, पण त्यांना त्याची कल्पना नसते. अशा वेळेत हृदयात रक्त साचू लागतं आणि त्यातून थेंब तयार होतात. हे थेंब जर मेंदूपर्यंत पोहोचले तर एका क्षणामध्ये स्ट्रोक घडतो. एक साधी वैद्यकीय तपासणी करून धोके अगदी सुरुवातीला शोधता येतात आणि वेळेत उपचार घेतले तर स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणामध्ये कमीसुद्धा करता येतो. महत्त्वाचा मुद्दा, आपला आहार आणि जीवनशैली. जर तुम्ही सातत्याने प्रक्रियायुक्त अन्न, जास्त मीठ आणि वाईट चरबी खाल्ली तर स्ट्रोकचा धोका वाढतो. जर शरीराची हालचाल कमी झाली तर रक्त घट्ट होऊ लागतं आणि रक्तप्रवाह कमी होतो, यामुळे धोका वाढतो. याला टाळायचं असेल तर सक्रिय राहा, पोषण मूल्यांनी भरलेला आहार घ्या आणि रक्तदाब योग्य पातळीवर ठेवा. जसं की हिरव्या पालेभाज्या खाणं, मीठ कमी करणं, भरपूर पाणी पिणं हे सुद्धा खूप मोठा फरक घडवून आणू शकता. अजून एक गोष्ट जी बहुतेक वेळा आपण दुर्लक्षित करतो ती म्हणजे टी आय ए किंवा मिनी स्ट्रोक. हे काही सेकंद टिकतात. अचानक दृष्टी धूसर होणं, गोंधळ उडणं किंवा शरीराचा एखादा भाग सुन्न होणं आणि नंतर ते ठीक होतात. पण या दु घटनांकडे दुर्लक्ष करू नका. अशा वेळेस लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. यामुळे पुढे होणारा मोठा स्ट्रोक टाळता येतो आणि त्याचे विनाशकारी परिणाम टाळता येतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्ट्रोकचा धोका कमी करण्याची संपूर्ण ताकद तुमच्यामध्येच आहे. नियमित रक्तदाब तपासा, हृदयासाठी उपयुक्त आहार घ्या, शरीर हलतं हलतं ठेवा, सुरुवातीची लक्षणं ओळखा. ही सगळी पावलं तुम्हाला स्वावलंबी ठेवू शकतात आणि स्ट्रोकमुळे आयुष्यावर येणाऱ्या मोठ्या धक्क्यांपासून वाचवू शकता. जितकं लवकर कृती कराल तितकी तुमची स्वतःला सुरक्षित ठेवण्याची शक्यता वाढेल. जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनही पाहत असाल तर ही माहिती उपयुक्त आहे असं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर मायबोली मराठी न्यूज या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि या तुम्ही जे पाठबळ देत आहात त्याच्यामधून मला प्रेरणा मिळते आणि त्याच्यामुळे मी इतके चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकते. आता आहे सर्वात शेवटचं पाचवं कारण, मेंदूची हळूहळू होत जाणारी कार्यक्षमता कमी होणारी आणि त्यांच्याशी संबंधित अडचणी. म्हातारपणातील सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे हळूहळू स्मरणशक्ती, विचारशक्ती आणि स्वावलंबन कमी होणं.
मेंदूचं कार्य अचानक बिघडतं असं अजिबात नाही आहे. ती एक संथ प्रक्रिया आहे. अगदी लहान वाटणारे बदल, जसं की नाव विसरणं, गोंधळ उडणं किंवा महत्त्वाच्या गोष्टी हरवणं, हे सुरुवातीला फारसं गंभीर वाटत नाही. पण वर्षागणिक ही लक्षणं अधिक तीव्र होत जातात. हळूहळू घरचं व्यवस्थापन, चेहऱ्यांची ओळख आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ लागते. आणि ही गोष्ट फक्त थोडीशी विसरभोळेपणाचं लक्षण नाही, ती आयुष्यभरासाठी खूप गंभीर समस्या होऊ शकते. डिमेन्शिया किंवा अल्झायमर यासारख्या आजारांचा धोका खूप मोठा असतो. ही समस्या फक्त मेंदू इतकीच मर्यादित नसते, ती हळूहळू संपूर्ण शरीरावर परिणाम करू लागते. जसजसा मेंदू कमकुवत होतो तसतसं स्वतःची काळजी घेणं, वेळेवर गोष्टी करणं आणि आजार ओळखणंही कठीण होऊ लागतं. अगदी साध्या साध्या गोष्टी, जसं की वेळेवर औषध घेणं, अन्न नीट खाणं किंवा मग शरीरामध्ये काही त्रास होतोय का हे ओळखणं, हे सुद्धा दररोजचं आव्हान होऊ लागतं. डिमेन्शियानं त्रस्त अनेक वृद्ध मंडळी पाणी प्यायचं विसरतात. त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होऊन धोकादायक स्थिती निर्माण होते. काहीजण खूपच कमी खातात तर काही वेळोवेळी जास्त खाऊ लागतात. यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही किंवा वजन वाढतं आणि त्यातून दुसरे गंभीर आजार वाढतात. पण या सगळ्यात मोठा धोका म्हणजे अपघात. गॅस बंद करायचं विसरणं, रात्री दरवाजा उघडाच राहणं किंवा बाहेर कुठंतरी भटकायला जाणं, अशा गोष्टी मेंदूच्या कार्यक्षमतेत घट झाल्यावर धोकादायक ठरू शकतात. अशा अवस्थेमुळे अनेक वृद्ध त्यांचं स्वावलंबन गमावतात. मग ते एकटे राहू शकत नाही आणि जर त्यांची नीट काळजी घेतली गेली नाही तर त्यांचं आरोग्य आणखी झपाट्याने ढासळू लागतं. या सगळ्यामध्ये सर्वात भीतीदायक गोष्ट कोणती? बळ्या बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही की त्यांच्या मेंदूचं कार्य थोडं थोडं खालावत चाललं आहे. नाव विसरणं, संभाषण अर्धवट सोडणं, वस्तू कुठे ठेवली हे विसरणं ही लक्षणं सुरुवातीला वय वाढतंय म्हणून दुर्लक्षित करतात. पण हीच मेंदू देत असलेली लक्ष लक्ष असलेली चेतावणी असते. जितक्या लवकर आपण ही लक्षणं ओळखतो आणि पावलं उचलतो तितका धोका कमी होतो आणि त्याबरोबर पुढील अनेक वर्ष आपलं मन ताजं, स्पष्ट आणि सक्रिय राहू शकतो. मेंदूच्या आरोग्याची नीट काळजी घ्यायची असेल तर त्याला व्यायाम हवा असतो, अगदी शरीराच्या स्नायूंप्रमाणे. वाचन करणं, काहीतरी नवीन शिकणं, कोडी सोडवणं, खोल संवाद करणं, या सगळ्यामुळे मेंदू सतत काम करतो आणि तो झपाट्याने कमजोर होण्याचा धोकासुद्धा टळतो. माहिती जर तुम्हाला ही आवडली असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.